लढा गुन्हा दाखल.
हो, त्यांच्या गुन्हा दाखल करा.
हा चला, ही मागणी आमची.
हो हो, आम्ही एवढं हे करतो.
एफ I R देतो आम्ही, आमच्या एफ I R प्रमाणे नाही गुन्हा दाखल.
ची जर इच्छा असेल
हा हा बस.
हो.
आता किती कितपर्यंत आपण सगळ्यांना विचारलं की नाही, कोणाचीच इच्छा दिसत नाही.
ऐका ना साहेब, आम्ही त्यांना विचार एक मिनिट, एक मिनिट सर, ऐका, मी ह्यांना नाही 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 थांबा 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 ऐका ना,
आपण त्यांना फोर्सफुली करणं काही एक उपयोगीचं नाही.
आम्ही कारखानदारावर तक्रार
अरे बाबा, आम्ही जसे त्यांच्यासाठी तुमच्यासाठी पण
ऐका,
देतो, त्यांच्यावर गुन्हा दाखल करता का साहेब
आहेत ना, असं कसं?
बरं ऐका, हो नाही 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 एक
तुम्ही? आम्ही कारखानदारावर तक्रार देतो गेल्या वर्षी त्यांनी ठरल्याप्रमाणे.
हा लढा गुन्हा दाखल.
हो, त्यांच्या गुन्हा दाखल करा.
हा चला, ही मागणी आमची.
हो हो, आम्ही एवढं हे करतो, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा तुम्ही.
एफ I R देतो आम्ही, आमच्या एफ I R प्रमाणे नाही गुन्हा दाखल करा. हा कायद्यानं चालू आपण,
हो सर, हो सर,
ऊस धारक आहे मी.
कायद्यानं चालू.
सर ऐका,
तुम्ही आमच्या गरीब शेतकऱ्यावर गुन्हा दाखल करता,
चला, गुन्हा दाखल करा आता.
ह्यांना काय केलं
त्यांच्यावर करा ना गुन्हा दाखल.
हा
ऐका ना आता साहेब, ऐका ना
आर्थिक व्यवहार ही ऐका, आर्थिक
हो, बिल दिलं नाही त्यांनी.
सर, एक मिनिट मला बोलू दे, मी झालं काय ते सांगतो
व्यवहार ही दिवाणी बाब आहे. तुम्ही एकशे छप्पन तीन खाली त्यांच्यावर सरळ सरळ जावा, कोर्टातून गुन्हा दाखल करा.
साहेब, एफ आर पीचं उल्लंघन केल्यानंतर
कोर्टातून कसं काय
मोडीत काढ नका तुम्ही आंदोलन, मोडीत काढ नका,
गुन्हे दाखल करा. कारखानदार आदेश आहे,
हो
आंदोलन मोडीत काढ नका.
आदेश आहे.
सर, हो सर,
नियमानं सांगतो तुम्हाला आम्ही, जर एखाद्या कारखान्यानं उल्लंघन केलं असेल तर त्याच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा. हे तुम्हाला देतो आम्ही मॅन्डेटरी, लक्षात ठेवा, असं नाहीये.
ह्याच्या अगोदर झाले नाहीत का? झाले नाहीत का ह्याच्या अगोदर?
हा
ऐका ना, दुसरी गोष्ट,
तुम्ही म्हणतात
हा
अ ऐका ना, आम्ही ट्रॅक्टर अडविले, आम्ही त्यांना साईडला सांगितलं, आम्ही त्यांना विनंती केली, ते
कायदेशीर, तुम्ही ह्याच्यात जा,
हा गुड.
तयार झाले, आमच्या संग चहा पाण्याला बसले, गप्पा मारल्या, सगळ्या
हा
तुम्ही काढून देतो
गोष्टी. ते ह्यांना ह्यांचं काय, आम्ही म्हणलो त्यांना विनंती वा तुम्ही शेतकरी असाल तर थांबा. हे काय म्हणे, तुम्ही जाऊ बी शकता तर थांबू शकता, तुमची इच्छा आहे, तुम्हाला जायचं असलं तर तुम्ही सरळ बी जाऊ शकता कारखान्यात.
बरोबर आहे. काय चुकीचं आहे याच्यामध्ये?
मी म्हणलो तुम्ही कारखान्याची वाट दाखवू नका, तुम्ही फडाची वाट पाहा.
तुम्ही थोडस सहकार्य करा ना.
आम्ही कायदे
हे बघा, हे बघा साहेब, आता एकच तुम्हाला विनंती करतोय आम्ही, येणार नाहीत आम्ही.
आज पाच वाजता निर्णय
आता शक्य होईल तेवढं ऊसाच्या वाहनाला आम्ही विनंती करू, थांबू. ह्याच्या उपर नाही झालं तर नाही इलाज आहे, आम्ही हा सगळा रस्ता चक्काजाम करून टाकू. तुम्हाला करा तुमचं काय करायचं ते, एक दोन्हीच्या नाही नाही आम्हाला दुसरं नसतं कायदेशीर.
चक्का जाम, चक्का जाम हे काही नाही.
ऊस उत्पादक शेतकरी एकजुटीचा, ऊस उत्पादक शेतकरी एकजुटीचा.
पण हा हो. हा, आम्ही आज विनंती करतोय तुम्हाला, बाकी आम्ही ठेवणार नाहीये, आम्ही बाकीच्या वाहनाला अडविणार नाहीये साहेब, समजूतदारीने घेऊ.
जय जवान, इन्कलाब.
अडवू नका त्यांना. जर स्वेच्छेने काय करायचं असेल
कायदेशीर साहेब, आता कसं आहे बघा, तुम्ही कायद्याची भाषा बोला, आता आमचं नाही गड. हे बघा, आम्ही बेकायदेशीर करणार तुम्हाला.
त्यांच्या मालकापर्यंत मेसेज जाऊ दे साहेब, मालकापर्यंत, कारण सगळे ड्रायव्हर आहेत ट्रॅक्टरवर त्यांच्या द्वारा.
करा काय करायचं, काय करणार कायद्यानं साहेब. थांबा एकच मिनिट चेअरमन. हा चला, कायद्यानं सांगतो तुम्हाला, तुम्ही कायद्याची गोष्ट करताय, आम्हाला मान्य आहे, तुम्ही कायद्याचे रक्षक आहात. आणि चला सांगा आम्हाला, एक कारखाना एफ आर पीच्या प्रमाणे त्याच रिकव्हरीमध्ये एकतीसशे पन्नास देतो, एक कारखाना तोच तीन हजार देतो, आणि इथं जर चोवीसशे आणि पंचवीसशे कुठे गेला कायदा तुमचा? आम्ही कुणाला विचारणार? तुम्ही तुमची ड्युटी करा, आम्हाला आमच्या कायद्याने हक्कासाठी लढू देत, तुम्ही तुमचं काम करा साहेब, विनंती आहे.
तुम्ही शंभर टक्के लढा, पण संविधानिक मार्ग
तुमचा आणि आमचा, तुमचा आणि आमचा दुश्मनी नाही आहे साहेब. बिलकुल आम्ही कुठल्याही कायद्याला अडचण आणणार नाही.
बेकायदेशीर मार्गाने आंदोलन करू नका.
नाही नाही नाही, नियम नाही आम्हाला काय संधी आहे? कुठं जायचं आम्ही? तुम्ही कारखानदाराचं संरक्षण करतो तुमचं सरकार, तुम्ही आम्ही काय करणार आहे?
कोणतीही एक यांना घेत कोणत्या रस्त्यावरतून कोणतीही वाहतूक आता.
नाही नाही, आम्हाला नाही, आम्हाला नाही, आम्ही थांबणार.